काय?
तेलाची वाटी. कितीला झोपला रात्री? तेलाची वाटी मागितली.
सकाळी झोपलो मी 5:30 ला.
बाई.
काय पाहिजे?
तेलाची वाटी.
फक्त कोंबडी आणि बोनलेस.
व्यवस्थित. त्यांना बोल व्यवस्थित कापून द्या. आज गर्दी असेल, तुला माहिती आहे, आज चिकन भेटणारच नाही मला असं वाटतंय.
का?
आज गटारी आहे, मोस्ट ऑफ the chicken गायब असणार. जा बघ, जा लवकर लवकर जायला पाहिजे होतं.
इकडे ये रे तू. Good morning friends, welcome to the new vlog. तर आज आपण चाललो आता चिकन आणायला. काय झालं? बाय बाय बेटा, बाय बाय. तर पाऊस पडतोय बाहेर, आपण स्कूटीवरून जाणार आहे. कोट वीट तर घातला नाही, रेनकोट, छत्री पण नाही, तर आपण हा वाला हेल्मेट यूज करतोय. वा फ्रेंड, आज मी कालचेच कपडे घातले, कारण की मला हे कपडे भिजले तरी चालतील. मस्तपैकी आरामात ड्राईव्ह करत करत जाऊन चिकन बघू आता कुठे भेटतंय. पूजाच्या बोलण्यानुसार की आज नसेल कुठे भेटणार, मोस्टली पॅक असेल. भिजत भिजत जाऊ आणि भिजत भिजत येऊ आज. इनफॅक्ट जितका दुसऱ्या दिवशी टाइम लागतो तितका आज लागला पण नाही, पटपट भेटून गेला. कारण की आज ते विचारत पण नाही की बारीक कापायचं की कसं कापायचं, पटपट घेतात ते, स्वतःच हिशोबाने कापतात, ते लेग पीस पूर्ण ठेवून लगेच देऊन टाकतात. हा, आता इथे ट्रॅफिक पण वाढलं आणि पाऊस पण. सिरियल बघता बघता या बाईनी पूर्ण चिकन साफ करून टाकलंय आणि मसाला पण लावून टाकलाय. हे आहे बोनलेस आणि ते आहे, ते पण बोनलेस.
नाही, बोनलेस नाहीये. हे सुक्यासाठी काढलंय.
ओके.
हे फ्राय करते, तिथे ग्रेव्ही.
हो.
भात रेडी आहे.
चपात्या.
फक्त चपात्या करायच्या आता. हे फक्त फ्राय करायला टाकते आहे.
काय टाकलंय?
पीच कोण खाणार आहे? पीच.
कोण खाणार आहे असं लाडत?
आणि रस्सा तर इतका छान झालाय.
तू पी ना.
मी पियाली, तुला दाखव. मस्त झालाय ना?
जबरदस्त, मस्त, ऍक्च्युअल मध्ये पुरा सुपर्ब झालं.
त्याच्यात ना ती लवंग आणि काळी मिरीची बरोबर टेस्ट येते.
तसं ना खरंच बोलतोय तुला, आपण ना तसं वेगळा कधी आणूया आणि त्याचं सूप ट्राय करा बनवायचा.
गॅस आले घराजवळ, अजून आपलं जेवणच बनवणं चालू आहे. मग आता काय, मी बुग्गू आम्ही दोघं पण रेडी झालोय. थांब एक सेकंड बेटा, एक गोष्ट मी खूप वेळा बुग्गूची अशी नोटीस केली. नाही बेटा, मी काय नाही, आपण फ्रेंड सोबत बोलतोय फक्त इकडे, की आंघोळ केली तर केस पुसताना ना ही रडत बसते खूप. ठीक आहे, हात नाही लावू देत केसांना. तर मला वाटायचं चल तिला असं थोडं हल्ल्यासारखं होत असेल वगैरे, बट आज तिला मी विचारलं, बेटा कुठे दुखतंय, कुठे हात लावून दाखव ना. बरं मला हात लावून दाखव कुठे दुखतंय. असं म्हणजे लहान पोरांच्या असं दुखत असतं का? कुठे? इथं कानाच्या वरती दुखतं? मला नाही दुखत. तुला कुठे दुखतं? पण इथे दुखतं का? डोक्याच्या बघ इथे दुखतं? कुठे, कानाच्या वर दुखतं की डोक्याला? प्लीज जर कोणाला, मी आता डॉक्टरकडे नेलच तिला, बट जर तुम्हाला माहिती आहे की केस पुसताना लहानपणी असं डोकं दुखतं किंवा लहान पोरं असे करतातच, तर नाही आवडत म्हणून, तर प्लीज सांगा, कारण की मला हे थोडं कन्सर्न वाटायला लागलं, थोडंसं काळजी वाटायला लागली की ती एकदा दोनदा तिथं पडली पण आहे कोपऱ्यात तसं डोक्यावरती, तर तिथं काय नको ती गोष्ट नको. म्हणून बघू आज डॉक्टर, आज संडे, संध्याकाळी जमलंच तर आपण जाऊ एकदा इथून फ्री झाल्यावरती आज. ओके,
आज संडे आहे बोलतोय आणि डॉक्टर पण असणार आहेत का?
असले तर नाही यार, असं तर आम्हाला थोडी, आपण बघूया डॉक्टर असतील तर. दाखव कुठे दुखतंय. केस पुसूच नाही देत ती, हातच नाही लावू देत केसांना, म्हणून आपण जबरदस्ती पुसतो. मग कुठे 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 दुखतंय? थांब, अरे थांब थांब थांब, तिथं काहीतरी आहे, तिथे थांब, मुंगी आहे मुंगी आहे मुंगी आहे मुंगी आहे. तसं काही या ठिकाणी हाय पण नाही. इथे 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 या साईडचं बघू दे, या साईडचं बघू दे. हे बघा, या साईडला काय नाही, या साईडला असा हात पण लावल्यावरती काय नाही, हे पण नाही. आणि कानाच्या वरचा भाग थोडासा कुठे, इथे दुखतं, इथे दुखतं, इथे पण दुखतंय. मग या साईडचं दाखव. I think मग कानाला. अरे बेटा आपण फक्त बघतोय. ठीक आहे बाळा, ठीक आहे, ओके ओके. अच्छा इकडे, अच्छा इकडे. ऐक ऐक, काय नाही, अरे आपण फक्त बोलतोय. पूजा, तिला केसांचा त्रास तर नसेल होत, कानाच्या पाठी जात आहे ते. बेटा इकडे. <laughs> फक्त मला तुझ्या हाताने दाखव, तुझ्या हाताने दाखव. लांबून बघू दे, लांबून बघू दे. थांब, केस साईडला काढू दे, केस साईडला काढू दे. हा, जर तुम्हाला काही ह्याच्याबद्दल आयडिया असेल फ्रेंड्स तर प्लीज सांगा. बेटा तुम नेमकं कान दुखतोय तुझा, डोकं नाही दुखत ना? एक सेकंड.
मला तू जेवढं ओरडतेस त्याच्यापेक्षा 100 पटीने मला जास्त ना भीती वाटायला लागली, काळजी वाटते त्या गोष्टीची. दुखतंय फार. चल डॉक्टरकडे. डॉक्टर इंजेक्शन देतील बेटा, नाही तर डॉक्टर औषध देतील, बरं वाटेल तुला.
हर्ष घे ना.
अगं बाई, तुला मला सुट्टी दे ना टेस्ट करण्याच्या कामापासून रे.
हे घे, हे घे, हे घे. अरे बघू, तू पण सांगा कसं झालं टेस्ट करून.
छान बनलं पूजा.
तिखट झालंय का?
एक चिक्कीचा छोटा घास. या ये ना बेटा, फक्त का मी हात नाही लावत केसांना, प्रॉमिस. तुझ्या हाताने काय की तुझ्या हाताने का?
बरोबर झालंय.
छान झालं.
वा हर्ष, काय मस्त झालंय.
अरे आता टेस्ट <laughs> इथे रेडी आहे फ्रेंड सुक्का. ते आता याला कसं इथे टाइमपास आणि इथे छानपैकी चिकनचा रस्सा.
वाटी कुठे ठेवलीस?
हा काही या बाईनी मला जॉब लावला ना चिकन टेस्ट करायला. स्वतः पण ते टेस्ट करू शकते ना, स्वतः पण जिभेला असणारच ना चव. वा.
मस्त आहे.
मस्त आहे. तू गरम गरम तर एकदम भारी लागते तुला. वाटत बस भाकरी यारशी, मी भाकरीचं पीठ नाही आणलं आज. छान झालं.
वा हर्ष.
हे बाय तुझ्यावरती आहे, ते बंद करायचं तर बंद कर, नाही तर चालू ठेव. मला टेस्ट तर आता चांगली लागली आहे. बेटा बाहेर जाऊन आलो. ओके कुठे? अरे बाला माझ्या ऐक, तू असं पळणारच तर नाही नेणार. एका ठिकाणी उभी राहा, एका ठिकाणी उभी राहा बेटा. तुला पण यायचं खाली? इथे बघ, तुला पण यायचं खाली का आले बेटा? नको ना बेटा. बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आपण एक काम करूया. 1 2 3. आता आपण जाऊया खाली. कामासाठी खाली जावं लागतं. आणि तुम्ही आता बघितलं असेल, मी जस्ट हात लावून इथे चेक करत होतो बुकूचा, पण काही तिने रिॲक्ट नाही केलं जसं मगाशी करत होती. म्हणून मला असं जस्ट कन्फर्म करा कोणीतरी, बाळ असं करतात मुद्दा म्हणून की खरंच मला डॉक्टरकडे जायची गरज आहे.
Bhaavya.
कोण आला?
ते सोड, पीठ सोड, आता पीठ सोड. पूजा हा आले.
मला दिसला नाही ते विंडो मधून,
Bhaavya, ए Bhaavya.
हा
तिथून दिसलंच नाही तुम्ही दोघं पण.
अहो, आम्ही येऊन रिटर्न गेलो.
आम्ही तुम्हाला बघून गेलो.
आम्ही तुम्हाला दोघांना बघितलं, तुम्ही किचन मध्ये नुसते गप्पा मारताय.
बस बस, पाणी 2 मिनिटं आले.
गब्बर कुठे आहे गब्बर? दादा, गब्बर भेटेल का आम्हाला?
गब्बर आता.
हे सगळं हेच हेच हेच
तू ओळखते मला?
हम्म.
हेच आहे ते वहिनी. काय हो,
काय?
काय काय
गोल्डन गोल्डन कधी येणार आहे?
कोण गोल्डन?
ओळखते?
सिल्वर तर आहे आपल्याकडे, गोल्डन याचा कसं असतं पण?
अरे हे प्ले बटन
कोण आहे काका?
काय? अरे आतून काय नाही, वरतून फक्त ती लेअर आहे, आतून पुट्टा म्हणजे मोकळा आहे ते खूप.
गरम करायला
आम्ही तुम्हाला खालीच बघितलं दोघांना.
त्याला खोट्या आरड्या.
खरं खरंच बघितलं का? इथून समोरूनच बघितलं आम्ही, इथून रिक्षा पकडून.
मी इथूनच बघते.
अहो, आम्ही तिथून आलो चालत तिथपर्यंत आणि इथं आम्ही बघितलं, पण ना काहीच भेटले नाही, सगळी दुकानं बंद.
हा,
आम्ही स्टेशनला गेलो,
अरे कशा?
हे भगवान, आज संडे.
सगळं बंद दुकान ना.
अरे संडे पण ते बाजूला ते हे आहे ना.
अहो, संडे जाऊ दे, तो एकनाथ शिंदे आलाय. एकनाथ शिंदे साडीचं सुरत टेक्सटाईल ना, मग सुरत टेक्सटाईलला गौतमी पाटील कशी काय
ते हा हा, मागे सरकून बस आरामात. झाली आहे आफ्टर प्रेग्नन्सी नंतर तर खूप जास्त काय काय वाढलंय.
आपल्याला पण
मला काय, मी तर काय
बघू बाहेर ये,
मला काय, तुम्ही पाण्यामध्ये उतरता, महिला पण उतरायला लागतंय ना.
बाहेर इकडे.
कोणाला?
हिच्या मांडीवर एक बॅग, माझ्या पुढ्यात एक बॅग, वरतून सिलेंडर.
हे पण घेऊन जा, हे वेगळं ठेव.
तुम्ही तरी गेलेच हा ना?
जय भीम.
तुमच्या कोकणातलं नाही गेलं?
हो, आमच्या गावात गेला होता, त्यांनी चिकन जे खाल्ले त्याच्या जिभेवर अजून टेस्ट आहे.
हो, मला पण आवडतं, पण त्यांच्या इकडे कसं, तुमच्या इकडे नुसती मच्छी असती ना, मच्छी माझ्या घशातून उतरत नाही.
काय कधी <laughs> छान भात असतो निसता, चपाती नाही ना भाकर नाही.
आई, पण यांची मला एकच वस्तू जास्त आवडते, घावणे. घावणे खाल्लेत का वहिनी?
गावने ना, गावने हा डोसा सारखाच ना.
घावणे मस्त लागते. डोसा डोसा, मी हिला बोलतो डोसाच आहे का तो? हे मी घेऊन जाऊ का?
बघून फ्रेंड थोड्या वेळ अगोदरच वॉमिट केले परत ती स्कूलमध्ये पण करते, आत्ता पण केलं.
हे घेऊन जाऊ.
तिने काय खाल्लेलं पूजा?
हे
कोकम सोडा, सॉरी कोकम सरबत. कोकम सरबत पिल्याला आणि त्याच्या अगोदर
त्याच्या अगोदर काय पापडी खाल्ला नव्हती, तेलकट, दुसरं काय नाही खाल्लेलं, पापडीच खाल्ला.
नाही अजून दुसरं काहीतरी कोकम थंड बर्फ टाकलेला तिने पिला थोडासा, तर तिने पूर्ण कोकम सरबत तिने वॉमिट केला. I don't know बुगूचं काय चालू आहे, डॉक्टरकडे गेलंच पाहिजे.
तू मारशील अशी? तू मारशील?
तुला पण खेळायचं बेटा डॉल?
तू पण अशी उडी मारशील?
ठीक आहे, काहीच नाही दुखत आहे.
हे बघ, अशी उडी मारशील तू?
आई
बोल ना पटापट. मस्त.
झालं ते सगळं सुटून वेगळं झालंय सगळं आता.
कसं बनलं? काय काय टेस्ट केलं कालवण?
मस्त कालवण.
मी सुक्का
वहिनी माझ्या कोकणात आहे, त्याच्यामुळे जेवणाचा प्रश्नच येत.
नाही कडक.
अरे बापले, अरे बापले.
अरे ये, असू दे, असंच पकड.
या.
झोप झाली? झाली नाही झाली?
नाही झाली झोप.
अजून झोपायचंय? जवळपास दुकानच नाही तर.
दुकानच नाहीये तर.
तू आता येताना बघितलास ना तू पण.
दुकान होतं, तुला दिसलं का येताना?
म्हणजे प्रशांत आणि साक्षी ऍक्च्युली इथपर्यंत आले घरी दुपारी आणि येऊन रिटर्न गेले, कारण की जवळपास काहीच नाही.
आम्हाला दुकान, एक दुकान नाही भेटलं, आम्ही स्टेशनला गेलो. बाहेर काय मिळालं?
येऊन रिटर्न परत स्टेशन पर्यंत गेले.
चल आमच्यासोबत, आमच्या इथे चल, असं नदीवर पवायला, असं कसं असं
सरे बेबी चल, तुला खूप मजा येईल.
बाई, ती पोरगी.
विला.
स्पेशल Bhaavyaसाठी
तुला एक सांगू,
विला बघा.
तिथे स्विमिंग पूल असेल
आता आम्ही जे पालघरला गेलो ना, आम्ही ना जायचं किती 11-12ला ठरवलं आणि ठरवलं कितीला आम्ही या 5 आणि 6 तारखेला.
आता जाणार तुम्ही बाबा?
आता ह्याला गेलो होतो, ह्या तारखेला गेलो होतो 11-12ला.
हा,
तर सॅटर्डे संडे आम्हाला बुकिंग भेटत नव्हती. आम्ही इथे ह्या 2 दिवसामध्ये ना 10, I think 25-30 call केले असतील त्या फार्म हाऊसला, ह्याला, विलाला, तेव्हा कुठे तो एक चांगला भेटला.
तेव्हा एक भेटलाय.
एवढी अशी हळद घेऊन पूर्ण असं लावायला
ना. आपण प्रॉपर प्रॉपर करूया हळद मेहंदी सगळं.
ते आहे माझ्याकडे फोटो वाटतं.
माझ्याकडे पण आहेत अजून ते फोटो.
आहेत ना फोटो?
आणि आता इव्हेंटचं पण टेन्शन नाही, डेकोरेशनचा माझा भावच आहे, आपण सगळं मस्त करूया.
अरे तुम्ही दिलेली मला प्रेम, भिजून भिजून पावसात पूर्ण तोंडच सडले माझे असं.
आता 5 वर्ष होऊन गेले लग्नाला, त्याच्यानंतर परत लग्न
माझ्या बर्थडेला प्रेम दिलेली
हो.
आपले पाच जणांचा फोटो.
लावायचं प्लॅनिंग चालू आहे, कारण की आपलं झालंच नव्हतं.
Bhaavya, मम्मा आणि डॅडाचं लग्न करूया परत, है ना?
ती फ्रेम ना अशी पूर्ण वन साइड अशी तोंड सगळे गेले,
छान छान ड्रेस भेटेल घालायला.
अरे वरची काच काढ ना ती.
लवकर बोल डॅडाला, मम्माला पण सांग लग्न करा.
पप्पांनी काढून देऊन टाकला.
आता अजून छान ड्रेस घालूया आपण.
आतली फ्रेम असते ना, फ्रेम.
जाऊ दे आता, परत द्या मला गिफ्ट.
आता नाही,
हे ती जाईल, उठून जाईल ती कपडे काढायला ह्याच्यातून.
मम्मा डॅडाच्या लग्नामध्ये घाल छान छान. मम्मा पप्पाच्या मॅचिंग घेऊया तुला आपण.
पण डॅडासाठी बायको शोधावी लागेल मग आता कुठं.
तर ठीक आहे, मग मेहंदीच्या रसम, हळदी मेहंदी सोबत आपण मुंह दिखाई पण असं काहीतरी कार्यक्रम अरेंज करूया.
ही कोण आहे मग? ही कोण आहे
आम्ही नवरीला घेऊन जातो मग आम्ही तुम्ही या
बोल.
हा, 1-2 महिने घेऊन जावं कुठेतरी.
आमच्या घरी. नाही नाही, एवढं नाही, असं आम्ही लगेच मुंह दिखाई करून घेऊन जाणार, तुम्ही लग्नाच्या दिवशी घेऊन जाऊ आपण.
नाही.
मी तुला सांगते, तू जर माझ्यापासून कंटाळला तर तू जाऊ शकतो.
नाही, जेव्हा तुमचं लग्न असं ना
10 दिवस तुझा तुझा टाइम स्पेंड करून ये. मी आणि Bhaavya इथे राहू शकतो.
मग चला खडवलीला. तुम्ही जावा खडवलीला.
चला आता.
मी ऑप्शन दिलाय त्याला.
ऐका ऐका ना, तुम्ही जावा याच्यासोबत खडवलीला, आम्ही दोघं जातो 10
हा इथे राहील.
ते थांब, हा दुसरीकडं
दिवस, आम्ही फिरायला जातो.
कुठे?
कुठे पण जाईल. अजून एक आज पार्सल आलंय. पूजा, हे कसलं आहे?
ते Bhaavyaचं ते टेडी.
अच्छा, कोलॅब कोलॅब ते हे पोस्ट वाला. त्याने अंकल आंटीला बोल थांबा, जाऊ नका घरी, थांबा बोल.
ते व्हिडिओचा साऊंडच गेला,
हा, ते कॉपीराईट कदाचित त्या गाण्यावाल्यांनी टाकला असणार आहे.
कारण की मी पण टाकलेला ना पहिला. वहिनी हे दोघं काढा तुम्ही उद्या. हा
त्यांच्या
बघा माझा हात किती थरथरतो.
लग्नानंतर फ्रेंड खूप वेळा रिक्वेस्ट केल्याच्या नंतर आज पहिल्यांदा आले घरी.
हा
दादा मोठ्यात.
हे अरे अरे अरे, माझे कशाला सगळे.
ए रील स्टार ए बस तिकडे म्हणा चेअर स्वतःची.
इधर आओ, इधर आओ, चलो.
काय असं देऊ डायरेक्ट
हा डायरेक्ट जातात.
इकडे इकडे, लवकर लवकर.
ते खांद्यावरती काय टाकायचं असतं?
पप्पाने खाऊ आणलंय, लवकर बस.
ते टावेल आता मी घडीच मारले, राहू दे.
पप्पाने खाऊ आणलाय.
ठीक आहे, लग्नानंतर पहिल्यांदा घरी आलं त्याबद्दल हार्दिक तुमचं thank you so much आल्याबद्दल.
चला मंडळ आपला आभारी आहे.
खूप रिक्वेस्ट नंतर आले, टाइम काढून फायनल.
पाऊस आलाय का?
हा
हा आता थांबा, आता थांबा, आता पाऊस आला.
तुझा मान झालाय तर तू संध्याकाळ पण थांबवशील आम्हाला.
ऑब्विसली.
थांबा थांबा थांबा.
तुम्ही कधी येणार होता पण सांगा.
येऊ येऊ लवकर.
आणि तुम्ही राहता या असं सावकाश.
तिथं कुठं कोपऱ्यात एकटीच
तो बघ कोण आलं मागून,
पाऊस थोडा मोठा आलाय.
बसली? पाऊस पण बोलतोय नका जाऊ, थांबा.
कोण आलं मागून. इकडे इकडे ये, इकडे चल चल.
एक पम्या भाऊ आल्यावर एवढा माइंड फ्रेश होतो.
ऑफिशियल
आपण असेल ना धाब्यावरती जाऊया, पण धाब्याच आला नाही आम्हाला.
नाही, तुम्ही या, आपण मस्त जाऊया
त्यानंतर आपण कुठे गेलो होतो? टिटवाळ्याला.
टिटवाळा वाटतं. हो हो.
हा टिटवाळ्याला गेलो तेव्हा पण धाबा नव्हता भेटलो.
नाही, ह्यांच्याच लग्नाला.
त्याच्यानंतर पण आपण टिटवाळ्याला आता गेलो होतो ना,
हा हा हा, बरोबर बरोबर.
तेव्हा पण नाही.
उशिरा, पण उशिरा निघालेलो, पण ढाबे उशिराच असतात, पण आपण वेगळ्या रोडने आलो.
हा हा वेगळा रोड होता, नव्हता तो.
कारण की खूप वेळपासून असं पूजन माझा खूप पहिल्यापासून प्लॅन आहे की रात्री जाऊन कोणत्या तरी ढाब्यावरती मस्त प्रॉपर ढाब्यावरती जेवायचं, पण तो काय योग येतच नाही. मग आता बघू, प्लॅन करू लवकर एखाद्या ढाब्यावरती रात्रीचा मस्तपैकी.
मस्त जाऊया.
ओके बेटा, तू पण येशील? येणार आहे? नाही मग तू घरी थांबशील एकटी? ठीक आहे,
मम्माला घेऊन जाऊ मी? मम्माला घेऊन जाऊ? तू दादाजवळ थांब.
तू थांब बेटा, मी सोडून आलो.
हो का नको येऊ.
मम्मी, तुला काय आणू नेक्स्ट टाइम येताना?
त्यांना बोल अंकल तुम्ही, त्यांना बोल
काय आवडतं?
काय नको
आम्ही हिला प्लॅन केलता हो, हिला काहीतरी दुसरा आणायचा होता, पण आमचा विषय
अंकल काय अरे नाही, अरे नको, इथं तुका जवळपास काय नाही पण का बस
काहीच नाही आहे.
खेळणी तर अजिबात घेऊन येऊ नका.
त्या नाही नाही. हा ते बघ, ते असेच पडून आता
खेळणी तर
तिला
तर मी पण वैतागायला
अजिबात
स्विमिंग पूल आणणार होतोस.
लागलोय. नाही
अजिबात नको. तुला पाठवलं असतं रिटर्न.
खरंच? हा, बेस्ट आयडिया. त्याच्यावर तिला आवडतंय इथे
हो खरंच
नाही,
मस्त
स्विमिंग पूल आणणार.
अरे ऑलरेडी आहे स्विमिंग पूल, नको.
गुड्डीने दिला होता, गुड्डीने ऑलरेडी, पण आता ती त्याच्यात बसत पण नाही जास्त.
मग तुला काय आणू? तात्या इंचू आणू? तात्या इंचू, तात्या इंचू आणू.
नको. मला काय आवडतं तुला?
आमची कोको आहे.
आलो.
हो खरंच आहे आमच्याकडे एकदा कसं.
हा हा हा,
येऊ येऊ तर घालायचं आहे.
बाय बाय.
हो आता हीच बॅग घेऊन असं फिरायचंय मला, हीच बॅग घेऊन असं फिरायचंय.
ट्रान्सपरंट आहे, ट्रान्सपरंट रेनकोट आहे, ट्रान्सपरंट.
Tata.
Metro मध्ये असंच जातो मी आज. बाय ना.
आणि दे
त्यांना बोल नका जाऊ.
भेटू पुन्हा पुढं.
हो बाय करा वहिनी शॉर्ट्स मध्ये.
Bye bye bye.
चला Bye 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 कर बाय.
बाय बाय.
हा दादाला ना आता घेऊन जातो.
बाय.
बाय. तू पण बाय कर का घेऊन जातो आम्ही.
<laughs>
हे नीट जा, पोचल्यावर टेक्स्ट करा.
हो.
हा बाय बाय, ब्लँकेट देते. Bye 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 Prashant.
ओके, इथे डान्स चालू आहे. खूप वेळानंतर फ्रेंड्स प्रशांत आणि साक्षी दोघंही आले होते. छानपैकी टाइम स्पेंड केला आपण, बोललो, गप्पा गोष्टी तर खूप केला. ओके, आता बघू परत कधी येतील किंवा आपणच त्यांच्याकडे जाऊ खडवली किंवा कल्याणला. ठीक आहे, आता घरी पोहोचू, कारण की घरी पूजाला पण परत बाहेर जायचंय माझ्याकडे. तर फ्रेंड्स, हे जे पार्सल आलं होतं हे तुझं आहे वाटतंय ना?
हा
हे कशाने बनवलंय? ते धाग्याने, सेविंग.
हा हा, फ्रॉक नीट कर, नीट कर.
बेटा व्यवस्थित बस, नाही तर तुला नाही भेटणार गिफ्ट.
हा, काय आहे, काय आहे?
गिफ्ट <laughs>
अरे हे बघ, हे लवकर बघ, हे बघ काय आहे, काय आहे?
तिथं ना रुसली तिथं जाऊन.
बाप रे बाप, Bhaavya नवीन
ए बाप रे, ए what is this? अरे ही काय त्याचं नोस तुला आवडलं बेटा? Thank you बोल दीदीला. दीदीचं नाव काय पूजा?
स्नेहल, Snehal Pawar.
स्नेहल बोल. Snehal, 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 thank you.
Lovely looks.
एकदम सॉफ्ट आहे आणि एकदम छान असं मस्तपैकी गिफ्ट आलं बुब्बूसाठी
तर तर मी बोलते तर ती स्नेहा.
आणि त्यासोबत तिच्या मम्मासाठी पण आलंय.
हा,
ते क्लिप वरती ते काम करतात त्याच्यावरती छानपैकी क्लिप वरती.
तर ऍक्च्युली मी असा क्लिप यूज करते वन साइडेड जसा लावलाय तसा. सो म्हणून मी तिला बोलले होते, पण इतकं छान आहे, मला खूप आवडला. तर तो मी लावून दाखवेन तुम्हाला. त्याचबरोबर तिने ना हा छोटासा गजरा दिलाय असं लावायला साईडला,
केसामंदी गजरा फिरताना.
छान वाटतं ना. आणि सोबत छोटस तिने एक आईस्क्रीम दिलाय Bhaavyaला खेळायला, आणि हे Bhaavyaसाठी छोटेसे क्लिप.
अरे वा वा वा, हो हो बुग्गू, thank you बोल दीदीला.
तर तिचं आयडी आहे लवली लुक्स करून, लवली अंडर, हा मेन्शन करू तिचा आयडी.
मेन्शन पण करू.
ती खूप छान छान असं इनोव्हेटिव्ह, सॉरी युनिक अशा गोष्टी बनवते, जसं हे टेडी वगैरे. तर हा स्वतः तिचं हँडवर्क आहे छान.
हँडवर्क आहे स्वतःच ते.
आणि तर नक्की तुम्ही जाऊन तिच्या पेजला आणि जास्तीत जास्त तिच्याकडून परचेस करा, छान वाटेल तिला पण.
आणि पण माझ्यासाठी काय आहे की नाही कुरकुरे विरकुरे चिप्स विप्स काहीच,
तुझ्यासाठी काय नाहीये, काहीच नाही, चिप्स जिप्स काहीच नाही.
कुरकुरेचा आडा तेडा किंवा बटाटा चिप्स काहीच, किंवा समोस्याचं पण बनवू शकले असते त्या.
वा, हे किती सॉफ्ट आहे, हे बघ, हे किती सॉफ्ट आहे बघ.
स्पंजी, अरे वा, अरे
वाव, आणि सोबत कॅप, वेगळी कॅप आहे.
Bhavyची. आपण याला काय नाव देऊया? ह्याला काय नाव देऊया? हा, ह्याला नाव काय देऊया?
Luna.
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 Luna. तर ह्याचं नाव आहे लुना.
Luna friends, आजपासून Luna new family member.
wow, Actually हे वेगवेगळं केलं. ह्या ड्रेस तिने वेगळा, हा ड्रेस तिने वेगळा हे केलाय.
अरे हा ड्रेस पण वेगळा आहे,
वाव, किती छान केलं हे.
सॉफ्ट आहे ना.
सॉफ्ट आहे खूप जास्त. बघू, आवडलं?
परत एकदा thank you बोला बेटा दीदीला.
Thank you, thank you Snehal.
Snehal दीदी.
आपण लावूया.
हा आईस्क्रीम दे तिला, आईस्क्रीम दे तिला, आईस्क्रीम दे.
आईस्क्रीम पण देते, थांब पहिले क्लिप लावू आपण. Thank you दीदी. दीदी thank you.
कोण लुनाला सांगते? हा लुना, आता दीदी बाहेर चालली आहे, दीदी आल्यावरती तुला भेटेल. ओके. पण बेटा लुना बोलतीये की मग कोकुला का घेऊन चाललीये Bhaavya दीदी?
ते पडलं ना चिखलात, त्याचे फोटो काढायचे.
काय
ते चिखलात बिकलात पडलं ना, त्याचे फोटो काढायचे, म्हणून तिला म्हटलं राहू दे ते घरी.
चिखलात विकलात पडलं ना म्हणजे?
ते जर घेऊन गेली.
अच्छा ते पडलं तर मला वाटलं त्याच्या चिखलात पाडून काय करायचंय.
हे चल,
हे लुनाला आवाज तरी दे. बाय लुना.
ते हर्ष पाणी भरा.
लुना बोल ना, लुना लुना बोल.
ऐकलं हर्ष? ए चल, ए बोल बच्चन,
लुना बेटा बाय कर. लुना बेटा बाय कर दे बेटा. Bye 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 bye.
चल.
हा नंतर ये ना दीदी. हा
ए हा, ती देल आवाज, तू चप्पल घाल.
अरे बेटा तू पण लुना सारखेच कपडे घातले, येलो येलो. लुना उलट तोंड करून बसली, लुना रुसली वाटतं.
चप्पल घाल, ती रडते आता, ती रडते, तिला घेऊन जा.
बेटा तिला बोल रडू नको,
तू चप्पल घाल.
बोल बोल मी येते परत, ऑफिसला जाऊन येते, ऑफिसला जाऊन येते बोल. काय घेऊन येशील बेटा लुनासाठी? काय घेऊन येशील
चॉकलेट.
लुनासाठी? चॉकलेट घेऊन ये.
अरे बोल बच्चन, तिला नको ती चॉकलेट बिकलेट काय खात नाही. चल
हापी घेऊन ये, हापी घेऊन ये तिच्यासाठी.
हा चल चल चल, बाय.
बाय पूजा, सांभाळू ना कमी येऊ सोडायला पक्का?
नाही नको, मी जाईन. हा पक्का.
चला आता ते जातील माझ्याकडे, आपण पाणी वगैरे भरून घेऊ आणि थोडं रिलॅक्स करू. मग आपण मगाशी खालून बुग्गूला बाय बाय करत होतो, आता पूजा आणि बुग्गू आपल्याला खालून बाय बाय करतात. Bye bye. चला रिक्षा भेटली त्यांना. तर काम वगैरे सगळं आटपून झालं फ्रेंड्स. आता थोडंसं बसलेलो रिलॅक्समध्ये, थोडंसं युकेलेले प्रॅक्टिस करत होतो. तर एक गाणं आठवलं डोक्यात आणि मी युट्यूबवरती सर्च केलं युकेलेले वादार हा सनम कव्हर सॉन्ग वगैरे, पण नाही भेटलं. भेटलं बट ते गिटारवरती आणि कुणी असं प्रॉपर टाकलं नाही. तर मी विचार करत होतो माझा जो दुसरा माझा इंडिव्हिज्युअल चॅनल आहे त्याच्यावरती टाकू युकेलेले कव्हरमध्ये स्वतःच बोलून, पण ते नको, आपल्या लोकच कॉपीराईटचा इश्यू नको. आणि वादार हा सनम झालं झालं झालं.
तेच येतं. येस, चला आता मस्तपैकी एक गाणं ऐकत बसू. मस्त गाणं आहे बरं का, एकदम छान, एकदम लव्ह स्टोरी. जरी आपली आरामात चालली आहे, दुःखात चालली, कशी पण चालली, अप्स अँड डाऊन असतातच सगळ्यांमध्ये. हे गाणं ऐकणं is like giving it, म्हणजे त्याला एक स्टेबिलिटी देणं आणि स्टेबिलिटीच्या वरती थोडं चढून एकमेकांना प्रेम जाणीव करून देणं एकमेकास. ओके, मी तर आता ऐकत बसतो. बघू आता भगवान पूजा कधीपर्यंत येते. अरे प्ले, आता पहिले ऍड लागेल. ह्याच्यामधली सगळ्यात भारी कडवं, कैसी उदासी तेरे छाई, क्या बात है जो तेरी भर आई. पोचला का?
पोचलो पोचलो, एवढा फोन केलता ना माहिती तुला.
अच्छा, केला का? नाही, ती इथे गेले ना, माझ्या म्हणजे फ्रेंडच्या घरी गेले.
केलंच नाही का?
नाही, मी नाही गेलो. मी अरे पाणी भरायला. तर पूजा आणि बुगूला मी घेऊन आलो घरी. फोन आपली बॅटरी लो होती घरी, फोन चार्जिंगलाच ठेवला होता. छानपैकी त्यांनी ह्यांनी जे एन्जॉय केली गटारी, राईट? आणि त्यांनी सोबत काय पाठवले?
मटण आणि वडे.
मटण आणि वडे.
हे बघ
हे काय?
बारदान असं आपण हे करतो ना, ते प्रॉपरच शिवून घेतलं. छान वाटतंय ना?
कुठून? दुकानात?
हा, मग याच्या मम्मीने घेतले शिवून त्या चादरीचे, ते मला एक दिलं.
अरे वा.
ते छान आहे ना बारदान ह्याच्या समोर टाकायला.
ऍक्च्युली हो.
ह्याच्यापेक्षा किती चांगलं आहे. आणि पाय लगेच पुसला पण जाईल.
पायाला हा ते छान वाटणार पायाला ह्याच्यापेक्षा. पण तू लुनाला सोडून जेवलीस ना बेटा एकटीच?
नाही जेवली ती,
बघून तिथं पण खायचा प्रयत्न केला, पण पूजा सांगते की काय झालं,
फक्त 2 वडेच खाल्ला ना तिने, बाकी नाही ती खिचडी वगैरे नाही.
ती हे करायला बघितलं तिने, थोडंसं गेलं नाही तिला ना. डॉक्टरांकडे नेलं पाहिजे आता तिला. एक दोन दिवस बघू, ते सर्दीमुळे आहे का तिचं औषधांचं ते रिॲक्शन आहे की ते जेवण जास्त जात नाही, ते बघू, घेऊन जाऊ.
न्यूज वर काढायला पाहिजे तिला.
कुठे गेली आता? हे बघ, ही खाली
मस्ती तर खूप केले बापरे, खूप.
खेळले असेल तिथे. युवी, परत युवी असेल, भावार्था आणि Buggu, हे तिघं भेटले की खूप मस्ती करतात फ्रेंड्स, एक आउट ऑफ कंट्रोल.
युवी भावर्त आणि Bhaavya.
काय मग मग बुग्गू नाही बोलायचा? बुग्गू. छानपैकी फ्रेंड्स वडे आणि कालवण, कोंबडी, मटण पण तोडून खाणार आता रात्रीचा. तुम्ही इतका वेळ दिलात आजच्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या लगेच नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care. Bye bye.
Bye bye, भेटू उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
नाही करणार ना बाय?
ते बस.
Welcome बेटा. उद्या जाऊ डॉक्टरकडे. हा पूजा, है ना, डॉक्टरकडे जाऊया. हा, बघूया एक दोन दिवस. प्लीज सांगा फ्रेंड्स कमेंट्समध्ये की ते खरंच काय आहे का चिंता करणार.